येणार आहेत जमा. त्याचबरोबर आता मोठी बातमी समोर येत आहे. छत्तीस तासामध्ये आता तुम्हाला एक मॅसेज येणार आहे आणि त्या मॅसेजमध्ये तुम्हाला एकूण आता चार हजार दोनशे रुपयांचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर आता काही लाडक्या बहिणींना दोन ते तीन लाख रुपयांचा देखील लाभ होणार आहे. त्यासाठी तुम्हाला आता आधार कार्ड असणे गरजेचे आहे. आधार कार्ड जर असेल तर आता तुम्हाला दोन ते तीन लाख रुपयांचा आता लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर आता गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे, म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती एप्रिल आणि मे महिन्याचे एकूण चार हजार दोनशे रुपये जमा होणार आहेत. त्याचबरोबर कोणत्या महिलांना आधार कार्डवरती एकूण तीन लाख रुपयांचा फायदा होणार आहे आणि गॅस सिलेंडर योजनेच्या एकूण आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला कोणते महत्त्वाचे काम करावे लागणार आहे, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता अपडेट अशा प्रकारे आले आहे की आता बहिणींना एप्रिलचा हप्ता देण्याचे आदेश आले असून हप्ता वाटपासाठी तेरा जिल्ह्यांचा समावेश आहे. आता जिल्ह्यांच्या तीन याद्या आल्या असून आता तुम्हाला तीन मॅसेज येणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला आता दुप्पट रक्कम मिळणार आहे. त्याचबरोबर आता तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि खुशखबर देखील समोर येत आहे. आता तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता पाच लाख महिलांच्या बँक खात्यावरती आता गॅस सिलेंडरचे देखील पैसे जमा केले जाणार आहेत. आठशे तीस रुपये हे आता सर्व बहिणींना मिळणार आहेत. मात्र त्यासाठी एक छोटंसं काम करावं लागणार आहे. ते छोटंसं काम केल्यानंतर तुम्हाला आता गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. आता हप्त्याची रक्कम तर तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे, मात्र त्यासोबत तुम्हाला आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये आता तुम्हाला मिळणार आहेत. आता या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता तुम्हाला एकूण आता चार हजार दोनशे रुपयांचा लाभ मिळणार आहे. या ठिकाणी आता दहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये आणि अकराव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये असे एकूण आता तुम्हाला चार हजार दोनशे रुपयांची रक्कम मिळणार आहे. आता एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे एकवीसशे रुपये आणि मे महिन्याच्या हप्त्याचे एकवीसशे रुपये असे एकूण आता डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यावरती एकूण चार हजार दोनशे रुपयांची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये बारा बँकेचा समावेश पाहायला मिळत आहे. यामध्ये आता S B I S B I bank असेल, त्याचबरोबर आता पोस्टाच्या देखील बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता दुप्पट पैसे म्हणजेच की एकूण चार हजार दोनशे रुपयांची रक्कम थेट बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता तेरा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता हे तेरा जिल्हे कोणते आहेत, सविस्तर जिल्ह्यांची नावे देखील मी पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आता बहिणींना तर एकवीसशे रुपयांचा लाभ, एकवीसशे प्लस एकवीसशे म्हणजेच की एकूण चार हजार रुपयांचा लाभ तर मिळणारच आहे. त्यासोबत आता गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये थेट डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता छत्तीस तासामध्ये आता तुम्हाला खुशखबर मिळणार आहे. काही बहिणींना आता दोन ते तीन लाख रुपयांचा देखील लाभ मिळणार आहे. आता आधार कार्ड असेल तर आता तुम्हाला आधार का आधार कार्डवरती एकूण दोन ते तीन लाख रुपयांचा देखील लाभ मिळणार आहे. तर मग आता आधार कार्डवरती एकूण तीन लाख रुपयांचा लाभ कसा मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, लखपती दिदी योजना, तुम्ही अर्ज केला का? महिलांना एक ते पाच लाख रुपये बिनव्याजी कर्ज. या ठिकाणी आता तुम्ही स्क्रीनवरती फक्त लक्ष द्या. सध्या राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चांगलीच चर्चा होत आहे. या योजनेच्या माध्यमातून आता सरकारतर्फे महिलांना प्रति महिना दीड हजार रुपयांची सध्या रक्कम वाटप सुरू असल्यामुळे आता लवकरच यामध्ये देखील वाढ करण्यामध्ये येणार असून आता एकवीसशे रुपयांची रक्कम देखील महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, सध्या एकूण सात राज्यांमध्ये महिलांना आर्थिक स्वरूपामध्ये मदत करण्यामध्ये येत आहे. अशाच प्रकारच्या योजना आता राबवल्या जात आहेत. एकीकडे लाडकी बहीण योजनेला आता महाराष्ट्रामध्ये लोकप्रियता मिळाली असताना आता केंद्र सरकारची लखपती दिदी ही योजना देखील आता चर्चेमध्ये आली आहे. आता लखपती दिदी योजनेअंतर्गत तुम्हाला आता मोठा लाभ मिळणार आहे. या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या. या योजनेच्या माध्यमातून आता महिलांना पाच लाख रुपयापर्यंत आर्थिक मदत देण्यामध्ये येणार आहे. ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तीन लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांना आता अर्ज करण्यासाठी म्हणजेच की अशा महिला आता अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहेत. म्हणजेच की आता लखपती दिदी योजनेअंतर्गत तुम्हाला आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, लखपती दिदी दिदी योजनेअंतर्गत तुम्हाला आता पाच लाख रुपयापर्यंत आर्थिक मदत मिळणार आहे. आणि त्यासाठी आता कोणते कागदपत्र महत्त्वाचे आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता तुमचा पत्त्याचा पुरावा असणे महत्त्वाचे आहे, त्याचबरोबर बँक खाते असणे देखील महत्त्वाचे आहे, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईज फोटो देखील असणे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर शिधापत्रिका, उत्पन्नाचे प्रमाणपत्र आणि आधार कार्डवरती आता तुम्हाला एकूण पाच लाख रुपयापर्यंतचा लाभ हा मिळणार आहे. म्हणजेच की आता लखपती दिदी योजनेअंतर्गत देखील तुम्हाला आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर आता स्क्रीनवरती पाहू शकता, गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपयांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला देखील एक छोटंसं काम करावं लागणार आहे. आता कोणते काम केल्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत ते मी तुम्हाला सविस्तर सांगतो. तर आता गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करण्याची म्हणजेच की नोंदणी करणे गरजेचे असणार आहे. तुम्ही या ठिकाणी नोंदणी म्हणजेच की आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही जर अर्ज केला तर तुम्हाला देखील आता गॅस सिलेंडरचे म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला देखील आता गॅस सिलेंडर योजनेचे एकूण आठशे तीस रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की आता हप्त्याची रक्कम तर तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये मिळणार आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता लखपती दिदी योजनेअंतर्गत तुम्हाला एकूण पाच लाख रुपयेपर्यंतचा लाभ हा देण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता हप्त्याची रक्कम देखील पहिल्या टप्प्यामध्ये तेरा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. तसेच गॅस सिलेंडर योजनेचे देखील आता डीबीटीच्या माध्यमातून एकूण आठशे तीस रुपये तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता या ठिकाणी तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की पहिल्या टप्प्यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तेरा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे, तर आपण या ठिकाणी आता पात्र जिल्ह्यांची यादी पाहूयात. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, पहिला जो जिल्हा आहे तो आहे नांदेड. आता या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता योजनेमध्ये सर्वात आधी नांदेड जिल्ह्यातील महिलांच्या देखील बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यासोबत लगेच आता आठशे तीस रुपये देखील वाटपाचे आदेश जारी करण्यामध्ये आले असून आता आधार लिंक म्हणजेच की आता महिलांना आधार लिंक करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, जेणेकरून डीबीटीच्या माध्यमातून हप्त्याची रक्कम ही जमा होईल. सध्या जर पाहायला गेलं तर आता नांदेड जिल्ह्यातील महिलांना हप्त्याची रक्कम तर मिळणारच आहे, त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचे एकूण आठशे तीस रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर महिलांना आता हप्त्याचा लवकरात लवकर जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला एक महत्त्व दोन महत्त्वाचे काम करणे गरजेचे आहे. आता कोणते दोन महत्त्वाचे काम केल्यानंतर तुम्हाला हप्त्याची रक्कम लवकर मिळणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला दोन महत्त्वाचे काम म्हणजेच की तुम्हाला ई के वाय सी करणे गरजेचे आहे आणि तुमचे जे आधार कार्ड आहे ते बँक खात्याशी संलग्न करून घेणे देखील देखील गरजेचे असणार आहे. हे दोन काम केल्यानंतर तुम्हाला आता हप्त्याची रक्कम ही लवकर मिळणार आहे. म्हणजेच की आता पहिले जे काम आहे ते म्हणजेच की ई के वाय सी आणि दुसरे काम म्हणजे तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करून घेणे. हे दोन कामे केल्यानंतर तुम्हाला हप्त्याचा लाभ लवकर मिळणार आहे. अन्यथा जर तुम्ही हे दोन दोन कामे केले नाही तर तुम्ही हप्त्यापासून मुकू देखील शकतात. म्हणजेच की जर तुम्हाला हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला के वाय सी करणे आणि आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करणे अनिवार्य आहे. त्याचबरोबर आता आपला दो दुसरा जिल्हा जो आहे तो आहे यवतमाळ. आता यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर लाडकी बहीण योजनेचा आता हप्ता तर या जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. मात्र त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील म्हणजेच की एकूण आठशे तीस रुपये देखील आता जमा होणार असल्यामुळे आता यवतमाळ देखील जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता दुसरे जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आता जो तिसरा जिल्हा आहे तो आहे पुणे. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता पुणे. आता पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर आता या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचे एकूण आठशे तीस रुपये आता महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे आहेत. तसेच आता एप्रिलचा दहावा आणि मेचा अकरावा हे देखील हप्ते आता महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो आहे धाराशिव. आता धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर आता धाराशिव जिल्ह्यातील महिलांना सध्या के वाय सी तसेच आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करून घेण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की हे दोन काम केले तरच महिलांना हप्त्याचा लाभ मिळणार आहे. आता धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती दहावा तसेच अकरावा हप्ता आता लवकरच जमा करण्यामध्ये येणार आहे आणि गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये आता जमा होणार आहेत. त्याचबरोबर आपला जो नंतरचा जो जिल्हा आहे तो आहे आता या ठिकाणी बीड. स्क्रीनवरती पाहू शकता बीड. आता बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर गॅस सिलेंडर योजनेचे आठशे तीस रुपये आणि हप्त्याची देखील रक्कम आता या ठिकाणी लवकरात लवकर मिळणार आहे. के वाय सी नसेल केले तर के वाय सी करून घेण्याचे देखील सध्या महिलांना आव्हान केले जात आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो आहे सातारा.
सातारा जिल्ह्यातील देखील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. दहावा प्लस अकरावा हप्ता जमा होणार आहे आणि गॅस सिलेंडर योजनेचे एकूण आठशे तीस रुपये जमा होणार आहेत. आता गॅस सिलेंडरच्या लाभासाठी कोणते काम करणे गरजेचे आहे ते मी तुम्हाला पुन्हा एकदा डबल सांगतो. आता गॅस सिलेंडर योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये नोंदणी करणे आवश्यक आहे. आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये जसा अर्ज केला म्हणजेच की नोंदणी केली, तसेच आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करणे गरजेचे आहे. ही नोंदणी म्हणजेच की हा अर्ज केल्यानंतर तुम्हाला गॅस सिलेंडर गॅस सिलेंडर योजनेचे देखील आठशे तीस रुपये मिळणार आहेत. तर महिलांनो, अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.